हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपांनी जेव्हा पृथ्वी पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्यांचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपाने विष्णूंचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवताविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घरात जन्माला आलेला आपला मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासून विष्णूंचा, नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद रात्रंदिवस विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपाला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येकावेळी तो अपयशी ठरला. असले उपाय करून तो थकलेला होता. हिरण्यकश्यपाला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही रे आता. मला अग्निदेवाकडून असं वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपाने गावात वाकलेल्या कातक्याकडे मोठी पेठी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांना आग लावण्यास सांगितली. शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडून गेले. होलिकेचे अंग जळून खाक झाले. तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले होते. होलिका जळून खाक झाली नि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपाचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे. म्हणूनच होळी साजरी केली जाते आणि होळीला विशेष महत्त्व आहे. ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.